महायुतीच्या उमेदवाराला मत देण्यासाठी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
भारत माता की. हिंदवी स्वराज छत्रपती शिवाजी महाराज तथा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, व्यसनमुक्तीचे प्रणेते महात्यागी बाबा जुमदेवजी, सर्व थोर पुरुषांना मी अभिवादन करतो. आज महायुतीचे उमेदवार आपले सुनील भाऊ मेंढे यांच्या प्रचारासाठी आपल्या पवनी शहरामध्ये maharashtraची तोफ असं आपण समजतो. मी तोफ यासाठी म्हटलं की विरोधकांना धाडसी जर द्यायची असेल, त्यांचे हार्टबीट्स वाढवायचे असतील तर देवेंद्र भाऊचं नाव सांगायचं. असे आपले लाडके रा-, maharashtraचे उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, maharashtraचे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, आपले उमेदवार सुनील भाऊ मेंढे, परिणयजी फुके, विलासभाऊ काटेखाये, विजयजी काटेखाये, प्रशांतजी भुते, आम-, आमचे सहकारी आमदार रहांगडालेजी तथा आता सर्वांचं नाव न घेता सर्व शिवसेना, राष्ट्रवादी, बीजेपीचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि उपस्थित सर्वच या परिसरातील माझ्या मतदार बंधू भगिनी, या ठिकाणी आज जे निवडणूक सुरू आहे, खरं ही तर निवडणूक काही नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीची नसून विधानसभेची सुद्धा नाही आहे. आणि ही निवडणूक जी आहे ही देशाच्या पंतप्रधान कोणाला बनवायचा आणि देशाचा नेतृत्व कोण करू शकते, जो कोणी नेतृत्व करू शकते त्याचा हात मजबूत को-, कसं करायचा याची निवडणूक आहे. आणि जर देशाच्या नेतृत्वाचा जर विचार आपण केला तर एकच नाव दिसते, तो नरेंद्र मोदी. हे आपण सगळे मान्य करतो, कारण दुसरा विचार जर केलं तर दुसरं नाव आहे राहुल गांधी, ज्याला मान्यताच नाहीये, त्यांच्या पक्षाचीच मान्यता नाहीये, तर देशाचे नेतृत्व ते कसे करू शकतील? आणि म्हणून सगळ्यांच्या मनामध्ये आहे नरेंद्र मोदी. म्हणून हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. किंतु परंतु हे सगळ्या डोक्यातून काढून टाका. नगर परिषद, जिल्हा परिषदचे सुद्धा काढून टाका. मी सुद्धा विधानसभेचा विचार काढून टाकला. बरेचसे लोक येत असतात भाऊ आणि सांगत असतात, काही आमच्या पक्षाचे असतील, काही तुमच्या पक्षाचे असतील, की काही राष्ट्रवादी पक्षाचे असतील, की भाऊ उद्या तुमच्याच विरोधात भाजपचा उमेदवार लढेल, परिणय भाऊनी तयार केला असं सांगतात. परंतु मी छातीवर हात ठेवून सांगतो, उद्याच्या उद्या पाहून, परंतु आज जी निवडणूक आहे ही देशाच्या पंतप्रधान बनवण्यासाठी निवडणूक आहे. आणि देशाच्या पंतप्रधान बनवण्यासाठी जर आपल्याला थोडंसं मोठं मन जरी करता आलं तर करायला पाहिजे, कारण देशाचा पंतप्रधान हा देशासाठी सगळ्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांच्या जाती पातीचा विचार सोडा, बाकी पक्षपातचा विचार सोडा आणि या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना बनवायचा आहे हा दृष्टिकोन ठेवून भंडारा लोक भंडारा गोंदिया लोकसभेचा जो उमेदवार आहे सुनील भाऊ मेंढे यांना आपण निवडून द्या. कारण हा मतदान आपण इथे जेव्हा कमळ दाबलं तर हा सरळ सरळ मतदान जाणार देशाच्या पंतप्रधान बनवण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांना. आणि खरं तर आपण अनेक वर्ष पाहिला की अनेक वर्ष असे लोकांना तुम्ही निवडून दिलं की फक्त मैतीत आणि तोरणीतच गेलेत आणि म्हणून आपला भकास झाला. कसा किती दिवस चालवायचा? आणि मला हे सुद्धा खात्री आहे की पवनीची जी जनता आहे हे विचारवंत आहे आणि विचारवंत असल्यामुळेच उमेदवार ते चॉईस आणि चॉईस केल्यामुळेच तुम्ही सगळ्यांनी अपक्ष उमेदवार नरेंद्र भोंडेकरला सुद्धा एकोणीस मध्ये निवडून दिलं. म्हणून हा विचारवंत जो तुमच्यातला जो जिवंत ठेवा आणि देशाचा विचार करून तुम्ही सगळ्यांनी नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचा आहे. पण सगळ्यांनी हा एक मतानं आपण मतदान करा. आणि तसंही भाऊ आम्ही विचाराचे आहोत.
शिवसेनेचे लोक तुम्ही आम्हाला ठोक, मी विचार कधी सोडणार नाही हा भगवावादी. जेव्हापर्यंत आयुष्यामध्ये रक्तामध्ये आमच्या आयुष्यामध्ये शेवटपर्यंत श्वास आहे तोपर्यंत हा भगवा विचार आम्ही सोडणार नाही. आणि हा भगवावादी मग सुनील मेंढे असतील की कोणी असतील तरी आम्ही विचाराची लढाई आहे आणि विचारानंच आम्ही जिंकण्यासाठी आम्ही त्यांच्या आमच्यावरती अजिबात मतदान आपल्यासोबत राहील याच्यात काही शंका नाही आहे. राहिला विकासाचा विषय तर आपल्या आमचा खुलं आव्हान आहे. आतापर्यंतच्या जितका इतिहास जर आपण पाहिला तर ह्या साडेचार वर्षामध्ये पवनीमध्ये जेवढा निधी आणला, पवनी शहर आणि पवनी तालुक्यामध्ये जवळपास साडेतीनशे कोटी. आमचा चॅलेंज आहे, कोणत्या आमदारांनी आतापर्यंत आणला असेल तर त्यांनी दाखवू सांगून द्यावा. आणि म्हणून ह्या विकासाच्या भरोश्यावरती, विकासाच्या कार्यावरती आव्हान आहे की सुनील भाऊ मेंढेला आपण एक द्यावी. चुका झाल्या असतील, संपर्क कमी झाला असेल, परंतु भविष्यामध्ये ते चुका रिपेअर करता येणार आहे हे आम्हाला सुद्धा, आम्ही सुद्धा खात्री आपल्याला देतो. कारण शेवटी पाच वर्षाचा त्यांचा अनुभव आहे, पुढचे पाच वर्ष अनुभवानाच का अनुभवाच माणसाला जर आपण निवडून दिलं तर दुसऱ्या वेळेस पुन्हा काम करतील, नाही तर अजून पाच वर्ष दुसऱ्या जर आलं तर पाच वर्ष शिकण्यामध्ये जाईल. नुसतं शिकण्या शिकण्यामध्ये भंडारा जिल्ह्याची वाट लागली आहे आणि वाट लावू देऊ नका असं माझा तुम्हा सगळ्यांना आव्हान आहे, विनंती आहे की आपल्याला आपला जिल्हा शेवटी लोकप्रतिनिधी कशाला निवडून देतो आपण, तर त्या सगळ्या कामासाठी निवडून देतो आणि कामं आपल्याला ह्या महायुतीच्या माध्यमानं आपल्याला करायचं आहे. म्हणून आपण पुन्हा विनंती करतो की आपण येणाऱ्या एकोणीस तारखेला आपण कमळाच्या चिन्हावरती बटन दाबून थेट पंतप्रधान नरेंद्र मोदीला आपण सुनील भाऊच्या माध्यमानं पुन्हा संधी द्यावी हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद नरेंद्र भाऊ भोंडेकर साहेब, आपल्या क्षेत्राचे लोकप्रिय आमदार यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि त्यांनी सांगितलं की या देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी आणि देश सुरक्षित तर आपण सुरक्षित, आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पण
हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. किंतु परंतु हे सगळ्या डोक्यातून काढून टाका. नगर परिषद, जिल्हा परिषदचे सुद्धा काढून टाका. मी सुद्धा विधानसभेचा विचार काढून टाकला. बरेचसे लोक येत असतात भाऊ आणि सांगत असतात, काही आमच्या पक्षाचे असतील, काही तुमच्या पक्षाचे असतील, की काही राष्ट्रवादी पक्षाचे असतील की भाऊ उद्या तुमच्याच विरोधात भाजपचा उमेदवार लढेल, परिणय भाऊनी तयार केला असं सांगतात. परंतु मी छातीवर हात ठेवून सांगतो, उद्याच्या उद्या पाहून, परंतु आज जी निवडणूक आहे ही देशाच्या पंतप्रधान बनवण्यासाठी निवडणूक आहे आणि देशाच्या पंतप्रधान बनवण्यासाठी जर आपल्याला थोडंसं मोठं मन जरी करता आलं तर करायला पाहिजे, कारण देशाचा पंतप्रधान हा देशासाठी सगळ्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांच्या जाती पातीचा विचार सोडा, बाकी पक्षपातचा विचार सोडा आणि या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना बनवायचा आहे हा दृष्टिकोन ठेवून भंडारा लोक भंडारा गोंदिया लोकसभेचा जो उमेदवार आहे सुनील भाऊ मेंढे यांना आपण निवडून द्या. कारण हा मतदान आपण इथे जेव्हा कमळ दाबलं तर हा सरळ सरळ मतदान जाणार देशाच्या पंतप्रधान बनवण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांना. आणि खरं तर आपण अनेक वर्ष पाहिला की अनेक वर्ष असे लोकांना तुम्ही निवडून दिलं की फक्त ते मयतीत आणि तोरणीतच गेलेत आणि म्हणून आपला परिसर भकास झाला. आता ह्या भकास कसा किती दिवस चालवायचा? आणि मला हे सुद्धा खात्री आहे की पवनीची जी जनता आहे हे विचारवंत आहे आणि विचारवंत असल्यामुळेच उमेदवार ते चॉईस करतात आणि चॉईस केल्यामुळेच तुम्ही सगळ्यांनी अपक्ष उमेदवार नरेंद्र भोंडेकरला सुद्धा एकोणीस मध्ये निवडून दिलं. म्हणून हा विचारवंत जो तुमच्यातला जो विचार आहे हा जिवंत ठेवा आणि देशाच्या निवडणुकाचा विचार करून तुम्ही सगळ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचा आहे. म्हणून आपण सगळ्यांनी हा एक मतानं आपण मतदान करा. आणि तसंही भाऊ आम्ही भगवा भगवा विचाराचे आहोत, शिवसेनेचे लोक तुम्ही आम्हाला ठोका पिटा तरी आम्ही विचार कधी सोडणार नाही हा भगवावादी. जेव्हापर्यंत आयुष्यामध्ये रक्तामध्ये आमच्या आयुष्यामध्ये शेवटपर्यंत श्वास आहे तोपर्यंत हा भगवा विचार आम्ही सोडणार नाही. आणि हा भगवावादी मग सुनील मेंढे असतील की कोणी असतील तरी आम्ही विचाराची लढाई आहे आणि विचारानंच आम्ही जिंकण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी राहू. आमच्यावरती अजिबात आमचे एक एक मतदान आपल्यासोबत राहील याच्यात काही शंका नाही आहे. राहिला विकासाचा विषय तर आपल्या आमचा खुलं आव्हान आहे. आतापर्यंतच्या जितका इतिहास जर आपण पाहिला तर ह्या चार वर्षा साडेचार वर्षामध्ये पवनीमध्ये जेवढा निधी आणला पवनी शहर आणि पवनी तालुक्यामध्ये जवळपास साडेतीनशे कोटी. आमचा चॅलेंज आहे कोणत्या आमदारांनी आतापर्यंत आणला असेल तर त्यांनी दाखवू सांगून द्यावा.
आणि म्हणून ह्या विकासाच्या भरोश्यावरती, विकासाच्या कार्यावरती आमच्या सगळ्यांना आव्हान आहे की सुनील भाऊ मेंढेला आपण एकदा पुन्हा संधी द्यावी. चुका झाल्या असतील, संपर्क कमी झाला असेल, परंतु भविष्यामध्ये ते चुका रिपेअर करता येणार आहे हे आम्हाला सुद्धा, आम्ही सुद्धा खात्री आपल्याला देतो. कारण शेवटी पाच वर्षाचा त्यांचा अनुभव आहे, पुढचे पाच वर्ष अनुभवानाच काम करतील. अनुभवाच माणसाला जर आपण निवडून दिलं तर दुसऱ्या वेळेस पुन्हा काम करतील, नाही तर अजून पाच वर्ष दुसऱ्या जर आलं तर पाच वर्ष शिकण्यामध्ये जाईल. नुसतं शिकण्या शिकण्यामध्ये भंडारा जिल्ह्याची वाट लागली आहे आणि वाट लावू देऊ नका, असं माझा तुम्हा सगळ्यांना आव्हान आहे, विनंती आहे की आपल्याला आपला जिल्हा शेवटी लोकप्रतिनिधी कशाला निवडून देतो आपण, तर त्या सगळ्या कामासाठी निवडून देतो आणि कामं आपल्याला ह्या महायुतीच्या माध्यमानं आपल्याला करायचं आहे. म्हणून आपण पुन्हा विनंती करतो की आपण येणाऱ्या एकोणीस तारखेला आपण कमळाच्या चिन्हावरती बटन दाबून थेट पंतप्रधान नरेंद्र मोदीला आपण सुनील भाऊच्या माध्यमानं पुन्हा संधी द्यावी हीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद नरेंद्र भाऊ भोंडेकर साहेब, आपल्या क्षेत्राचे लोकप्रिय आमदार.